नमस्कार मंडळी, नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनीनो, इकडे लक्ष द्या. काही दिवसापासून विट्याचा विन्या गावठी विन्या हा चॅनल यूट्यूबवरून गेला होता, घाळ झाला होता, तरी हा चॅनल आम्हाला परत भेटला आहे. त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि हा चॅनल आमचा परत आपल्या भेटीसाठी येत आहे. नवीन नवीन व्याख्यांशी घेऊन नवीन नवीन जे काय स्टोरी असतील ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याला लाईक करा, सबस्क्राईब द्या, आयकॉनची बेल दाबा. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार भावांनो. आतापर्यंत तुम्ही एवढा प्रतिसाद दिला, एवढा पाठिंबा दिला, तर भावांनो तुम्हाला एकमेव एक सांगण्याचा प्रयत्न करतो की आतापर्यंत आम्ही भरपूर व्हिडिओ सोडायचा प्रयत्न केला होता, पण आमचा जो जीमेल ID आहे तो कुणी तर घाळ केला होता, त्यामुळं आम्ही सोडायचा प्रयत्न केला तेव्हा आमचा फेल जात होता. आम्हाला नक्की कळत नव्हतं की आम्ही काय करायचं. भरपूर प्रयत्न करून झालं. तर माझा एक मित्र ओंकार चिमणे म्हणून आहे, तो राहतो पुण्यामध्ये. त्याला सहजासहज असं फोन आमचा तुम्हाला पहिल्यापासून माहीत आहे की डायरेक्टर आमचा ओंकार आहे. त्याचा जवळचा खास आणि जवळचा मित्र आहे ओंकार आमचा सकटचा, त्याचं पण नाव ओंकारच आहे, तो राहतो पुण्यामध्ये. तर त्याला सदांचाच फोन केल्यामुळं त्याला सांगितलं असं अशानं असं आम्ही सांगितलं की भावा की असं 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 आमचा जीमेल ID घाळ झाला आहे, तर काय केलं पाहिजे. त्यानं एवढं प्रोसेसर पटापट पटापट हलवल्या कम्प्युटरवरनं. त्यानं सगळं सांगितलं की तुम्ही मोबाईल ऑन करा, मोबाईलमधनं तुम्हाला असं असं मिळेल आणि तुम्ही ते केलं म्हणजे तुम्हाला तुमचा ID परत मिळेल. मग ते आम्ही केलं, ते सक्सेसफुल झालं. तर मित्रांनो, ही तुमच्या कृपेनं, तुमच्या आशीर्वादानं आणि तुमच्या प्रतिसादानं आणि आमच्या टीमच्या वतीनं यो चॅनल जीमेल ID आमचा परत मिळाल्याबद्दल मनापासून आभारी आणि मनापासून धन्यवाद सगळ्यांचं. मी मानतो की आमचा व्हिडिओ इथून पुढं जसा तुम्हाला येत होता, तुमच्या प्रश्न पोचत होता, तसाच व्हिडिओ आम्ही सोडणार लवकरात लवकर. असाच पाठिंबा द्या आणि असंच सहकार्य करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल लागणार घंटी वाजवा. धन्यवाद.
यासाठी सांगत आहे सर्वांना हॅपी दिवाळी, शुभेच्छा दिवाळी.
शुभेच्छा.
हॅपी दिवाळी, शुभेच्छा दिवाळी.